आम्ही आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून बोलत आहोत. सायंकाळचे 7:30 वाजले आहेत. प्रसारित करीत आहोत लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत मतदार जागृती या विषयी गीतांवर आधारित विशेष कार्यक्रम. या कार्यक्रमाचं निवेदन Mahadev Khalure यांनी केलं आहे. सहभागी कलाकार शिवकुमार गुळवे, मोहन तेलंगे, नागनाथ स्वामी, अर्चना माने, बसवेश्वर थोटे. निर्मिती सहाय्य रविराज माळाळे यांचं. सादर करते किशोर पवार.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. भारत निवडणूक आयोगाच्या वतीने मतदार जनजागृती होत आहे. मतदार जनजागृतीसाठी Sveep पथकातील ढोलकी वादक स्वामी विवेकानंद विद्यालय शिरूर ताजबंद येथील कला शिक्षक मोहनजी तेलंगे सरांना विनंती करतो की आपण एक प्रबोधनपर भारूड गीतातून या मतदारांना जनजागृती करावी.
ऐन मतदानाच्या दिवशी एक गृहिणी मायमाऊली घरात मतदान न करता रुसून बसते आणि हे त्यांच्या मैत्रिणीच्या लक्षात आल्यानंतर तिच्या मैत्रिणी तिच्या घरी जातात, तिची समजूत काढतात आणि मतदान केंद्रापर्यंत मतदानासाठी घेऊन जातात. मतदान केंद्रावर गेल्यानंतर त्या ठिकाणी तिच्या बोटाला शाई लावली जाते आणि बोटाला शाई लावल्यानंतर ती गृहिणी मायमाऊली काय म्हणते बघा.
काय म्हणते सांगा.
माझ्या मनात नव्हतं ग बाई, माझ्या बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
हो, Sveepचं पथक माझ्या गावात आलं आणि मतदानाचं महत्व बाई मला त्यांनी सांगून गेलं.
गावात
त्यामुळं काय झालं?
काय झालं?
अज्ञानाचं संकट बाई माझं क्षणात दूर झालं.
झालं.
गुरुजी, अज्ञान म्हणजे काय हो?
हा बोला. अज्ञान म्हणजे काय सांगतो मी तुम्हाला.
हा.
अहो, आपण एक लोकशाहीचे घटक आहोत, आपल्याला मतदान केलंच पाहिजे. संविधानाने आपल्याला तो अधिकार दिलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला मतदान न करता राहता मतदान केलंच पाहिजे. हे जाणून मतदान करणं म्हणजे ज्ञान. आणि माझ्या एका मतानं काय होते म्हणून रुसून बसणं, शेताकडे जाणं किंवा मोबाईल स्विच ऑफ करणं हे अज्ञान.
बर बर.
अहो, अज्ञानाचं संकट त्यानं बाई माझं टळलं आणि मतदानाचं महत्व मला बाई त्या दिवशीच कळालं.
कळलं.
माझ्या मनात नव्हतं ग बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं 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 बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
हो, अहो लातूर लोकसभा मतदार संघ, अहो धाराशिव लोकसभा मतदार संघ आणि मतदार राजा इथला माझा 24 तास कामात दंग. एवढ्यातून सुद्धा ती गृहिणी प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगायला लागली की बाबा रे, लोकशाहीचा उत्सव सुरुवात आहे, चला घराच्या बाहेर मतदान करा.
हा, काय सांग?
आणि याचा परिणाम काय झाला बघा, आपलं कुटुंब घेऊन संघ मतदान करायला मतदान केंद्रावर निघाले बघा बर. माझ्या मनात नव्हतं ग बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, बोटाला लावली शाई.
हो, मतदार इथला सुजान आहे, माझा मतदार राजा इथला सुजान आहे, वाईट कोणाचं ऐकणार नाही, व्यसनात कुणाच्या गुंतणार नाही आणि पैसाही कुणाचा घेणार नाही.
नाही, नाही घेणार नाही,
पण त्या पुढे जाऊन सांगते, मतदान केल्याशिवाय राहणार नाही.
राहणार नाही.
माझ्या मनात नव्हतं ग बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, बोटाला लावली शाई.
हो, आता काय झालं बघा, सर्वांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान केंद्रावर जायचे आणि मतदान करायचे. पण मतदान करत असताना कसं करायचे? मोकळ्या मनानं, निर्भयतेनं मतदान करायचे आणि स्वाभिमान मतदाराचा जागा करूनच मतदान करायचे.
गुरुजी, स्वाभिमान म्हणजे काय हो?
बोला. अहो, स्वाभिमान म्हणजे कसे? स्वतःविषयी असलेला मान. मी एखाद्या व्यक्तीला, एखाद्या उमेदवारालाच मतदान करणार आहे हे ठरवून मतदान करणं म्हणजे स्वाभिमान, दुसऱ्याचं ऐकून मतदान करायचं नाही.
अच्छा.
हा, आपल्या मनामध्ये जो उमेदवार आहे त्यालाच मतदान करायचं. आणि त्यामुळे काय होईल बघा, स्वाभिमान मतदाराचा जागा करायचा.
काय होत?
आणि मतदानाची टक्केवारी बघा येणाऱ्या या लोकसभेमध्ये 100% करायची, असा निर्णय त्यांनी सर्वांनी मिळून घेतला.
करायची.
आणि म्हणून ती काय म्हणते, माझ्या मनात नव्हतं ग बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
हा, काय म्हणते? माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
बाई ग माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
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 हो, अशा रीतीने त्या गृहिणीनं संपूर्ण गावचं 100% मतदान करून घेतली. आणि मतदान करून घेतल्यानंतर ती आपल्या मैत्रिणीसाठी काय म्हणते बघा, या या शेजारणीनं, या या शेजारणीनं माझं भलं केलं ग बया.
काय म्हणते? आहा, बर
कारण का तिला मतदान केंद्रापर्यंत नेले होत्या, म्हणून मला मतदानाला नेलं ग बया, मला मतदानाला नेलं ग बया.
बर. मला मतदानाला नेलं ग बया, मला मतदानाला नेलं ग बया.
या या शेजारणीनं, या या शेजारणीनं माझं भलं केलं ग बया, मला मतदानाला नेलं ग बया, मला मतदानाला नेलं ग बया.
मला मतदानाला नेलं ग बया, मला मतदानाला नेलं ग बया, मला मतदानाला नेलं ग.
हो.
आत्ताच आपण Loksabha निवडणूक 2024 अंतर्गत मतदार जागृती याविषयी गीतांवर आधारित विशेष कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमासाठी निवेदन केलं होतं Mahadev Khalure यांनी. सहभागी कलाकार होते शिवकुमार गुळवे, मोहन तेलंगे, नागनाथ स्वामी, अर्चना माने, बसवेश्वर थोटे. निर्मिती सहाय्य रविराज माळा यांचं. सादर करते किशोर पवार. हा कार्यक्रम आपण ऐकलात आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून.
हा कार्यक्रम आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. सहभागी कलावंत होते शिवकुमार गोळवे, मोहन तेलंगे, नागनाथ स्वामी, अर्चना माने, बसवेश्वर धोटे. निवेदन होतं Mahadev Khature यांचं.